नमस्कार, KTVच्या कोकण वार्तांमध्ये मी चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्ह्यातील 600 ठेकेदारांचं सुमारे 800 कोटी रुपयांचं येणं बाकी. बांधकाम क्षेत्राशी संबंधित लाखो कुटुंबांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर. विठ्ठल नामाचा गजर करत शाळकरी विद्यार्थी झाले आषाढी वारीत दंग. आणि रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरीबुवाची ग्रामप्रदक्षिणा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात झाली संपन्न. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. महाराष्ट्र राज्यातील कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता, मजूर संस्था आणि विकासक यांच्या सुमारे 89,000 कोटी रुपयांची देयकं शासनाकडे प्रलंबित असल्यानं तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. ही देयकं तातडीनं मिळावी यासाठी राज्य अभियंता संघटनेनं रत्नागिरीचे निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांना निवेदन दिलं.
रत्नागिरी जिल्ह्यातील जवळपास 600 ठेकेदारांचे 800 कोटी रुपये येणे बाकी असून यामुळे बांधकाम क्षेत्राशी संबंधित लाखो कुटुंबांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असल्याचं मत चिपळूण तालुका अध्यक्ष सुरेश चिपळूणकर यांनी व्यक्त केलं.
रत्नागिरी जिल्ह्यातील आम्ही सर्व ग्रासलेले ठेकेदार कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत. मी स्वतः चिपळूण तालुक्यातील अध्यक्ष सुरेश चिपळूणकर आणि आता जमलेले आमचे सर्व ठेकेदार बंधू, मग गुहागर तालुक्यातील ठेकेदार बंधू असतील, खेड तालुक्यातले असतील, मंडणगड, दापोली, संगमेश्वर, देवरुख, लांजा, राजापूर, रत्नागिरी अशा सर्व तालुक्यातील या जिल्ह्यातील ठेकेदार आज ग्रासलेले आहेत. पैशाअभावी आज चिपळूण ठिकाणीसुद्धा 100 ठेकेदार उपस्थित असताना आम्ही रत्नागिरीपर्यंत त्यांना आणू शकलो नाही, ही आमची खंत आहे. तरी आम्हाला 50-50 लोकांना जेवढं येणं शक्य होतं तेवढं चिपळूणातून मात्र आम्ही इथे आलेलो आहोत. बंधूंनो, मुद्दामून सांगू इच्छितो की आम्ही गेले 4 वर्ष काम करतोय, परंतु या 4 वर्षामध्ये तिमाही हप्ता जो येतो तो तिमाही हप्ता आम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी हेडमध्ये 5 ते 10% पेमेंट मिळतं आहे आणि आमची ही अवस्था पाहता फार दयनीय अवस्था आहे. ही अवस्था म्हणजे बँकवाले घरात येऊन बसतायत, आमच्या कार्यालयात येऊन बसतायत आणि त्यांना आम्ही कितीही खरं बोलण्याचा प्रयत्न केला तरी ते आमच्यावर आज विश्वास ठेवायला तयार.
यावेळी जिल्हा अध्यक्ष सागर मांगले, चिपळूण तालुका अध्यक्ष सुरेश चिपळूणकर, सचिन जाधव, शैलेश कदम, सुनील जाधव, राहुल राठोड, अरुण घोसाळकर, गणेश कांबळे आदी उपस्थित होते. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची महती आहे. असंख्य वारकरी पायी वारी करत विठू माऊलीच्या दर्शनासाठी पंढरी नगरीत दाखल होत असतात.
या महाराष्ट्राच्या संस्कृतीची भावी पिढीला माहिती व्हावी याकरता लांजातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डाफळेवाडी शाळेच्या वतीने दिंडी यात्रा काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषेमध्ये विठ्ठल नामाचा गजर करत भक्तिमय वातावरणात मुलं, शिक्षक आणि पालक तल्लीन झाले. दरवर्षी शाळेकडून वारीचा उपक्रम घेऊन वारकरी संप्रदायाची ओळख करून देणं आणि महाराष्ट्राची संस्कृती पुढील पिढीने जतन करावी या सुप्त उद्देशाने वारकरी दिंडीचं आयोजन केल्याचं मुख्याध्यापक मनोज रेडीज यांनी सांगितलं.
आज आपण जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा लांजा डाफेवाडी, तालुका लांजा या शाळेमध्ये पंढरीच्या श्री विठ्ठलाची आषाढी एकादशीची वारी या ठिकाणी संपन्न केलेली आहे. आपल्या महाराष्ट्राला संत परंपरा ही फार मोठी लाभलेली आहे आणि या संतांचा परंपरेचा अभ्यास किंवा माहिती आपल्या मुलांना व्हावी आणि श्रद्धा म्हणजे काय आणि वारी म्हणजे काय, वारीची संकल्पना आपल्या मुलांना समजावी म्हणून प्रत्यक्षात आषाढी एकादशीची वारीच आपण या ठिकाणी काढलेली होती. त्यामधून मुलांना श्रद्धा म्हणजे काय आणि त्या श्रद्धेमुळे मानवाला आपल्या जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी जो एक होकारात्मक सकारात्मक अशी भावना निर्माण व्हावी लागते, त्याद्वारे तो पुढे जातो, हे दाखवण्यासाठी आज आपण ही आषाढी एकादशीची वारी या ठिकाणी प्रत्यक्षात आपण मुलांना दाखवलेली आहे. आज हा आषाढी एकादशीची वारीचा उपक्रम संपन्न करण्यासाठी या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पदाधिकारी, त्याचबरोबर ग्रामस्थ, पालक आणि आमचे माजी विद्यार्थी या सगळ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. सुंदर अशी पालखी तयार केली, त्यामध्ये विठ्ठल रखमाईची प्रतिमा या ठिकाणी आपण ठेवलेली होती आणि मुलांनी पारंपरिक असा वेश या ठिकाणी त्यांनी परिधान केलेला होता आणि तो परिधान करून वारी म्हणजे काय तर वारकरी जे आहेत ते चालत चालत विठ्ठलाचा गजर करीत, नाम गजर करीत ते पंढरीला जातात आणि संपूर्ण प्रवास हा ते चालत.
यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका तसंच पालक देखील मोठ्या उत्साहात दिंडी यात्रेत सामील झाले होते. राज्यात सर्वत्र आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जात आहे. रत्नागिरीतील मिरजोळे पाडावेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनीही या आषाढी वारीचा अनुभव घेतला. रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरी देवस्थानचा आषाढ महिन्यातील पालखी उत्सव कार्यक्रम पारंपरिक पद्धतीत साजरा करण्यात आला. सकाळी 10 वाजता श्रीदेव भैरीची पालखी मंदिरातून ग्रामप्रदक्षिणेसाठी बाहेर पडली. या उत्सवामध्ये 12 वाड्यातील सर्व गावकरी, मानकरी, ग्रामस्थ, भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
दरम्यान बुधवार दिनांक 9 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजता भैरीची बळ बाहेर पडणार असल्याचं श्री भैरी देवस्थान ट्रस्टतर्फे सांगण्यात आलं आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्ह्यातील 600 ठेकेदारांचं सुमारे 800 कोटी रुपयांचं येणं बाकी. बांधकाम क्षेत्राशी संबंधित लाखो कुटुंबांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर. विठ्ठल नामाचा गजर करत शाळकरी विद्यार्थी झाले आषाढी वारीत दंग. आणि रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरीबुवाची ग्रामप्रदक्षिणा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात झाली संपन्न. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.